मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकरांना अभिवादन. मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने सहा जानेवारी मराठी पत्रकारितेचे आद्यजनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करत तालुक्यातील पत्रकार बांधवांनी पत्रकार दिन साजरा केला. देवळा मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने आयोजित कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे नाशिक लोकसभा प्रमुख व माजी जिल्हाध्यक्ष केदा आहेर, देवळा बाजार समितीचे संचालक भाऊसाहेब पगार उपस्थित होते. प्रसंगी केदा आहेर यांच्या हस्ते जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करत पुष्पहार अर्पण करण्यात आले व परिषदेच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी केदा आहेर यांनी सामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या व तळागाळातील प्रश्न मांडणाऱ्या पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी तालुका अध्यक्ष जगदीश निकम, सरचिटणीस मनोज वैद्य, माजी तालुका अध्यक्ष विशाल मराठे, ज्येष्ठ पत्रकार वसंत रौंदळ, दिनकर आहेर, भगवान देवरे, शरदजी पवार, महादू मोरे, दादाजी हिरे, विशाल पाटील, राकेश आहेर, योगेश ठाकरे आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूज साठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.